शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसा आला व्यवहार?
हा, बैल घेऊ 70ला दिले.
बैल घेऊन?
नाही नाही, बैल मोकळे मोकळे 70ला.
70,000ला व्यवहार झालेले. घेणार आपण आहेत का? नाव काय आहे दादा आपलं?
राजेंद्र गुलाब सोनवणे.
राजेंद्र गुलाब सोनवणे. राहणार कुठले आपण?
मांडे.
बरोबर. 70,000ला व्यवहार केला नाही. यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मग?
सगळी गाडी वखर लोखंडाची
सगळे कामांची काय
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
सगळे कामाची गॅरंटी.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. कसं वाटला व्यवहार यांचा?
व्यवहार चांगला.
व्यवहार चांगला आहे. म्हणजे तुम्ही नावावर आले ते व्यवहार चांगला केलेला आहे. 70,000ला आपण घेतलेले आहेत. कामाची गॅरंटी वगैरे मार्के बशीचे स्वतःही मालक असणार आहेत. किती रुपये बेण्यावर केला आपण व्यवहार?
42,000 रुपये दिले आणि ओरिजिनल बैल आपण दिले त्यांना 62,000 रुपये.
हो, 62,000ला. बरोबर. चांगला व्यवहार केलेला आहे मित्रांनो. जोडी पण चांगली होती. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत किरणदादा आणि भूषणदादा यांच्या दावणीला. एकच नंबर जोड आलेली मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी बा जोडीची एक नंबर आहे. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
बैल 9 बैल आज.
9 बैल आणलेले आहेत.
हो, आपली घाटावरची.
कुठली खरेदी आपली आजची मग? घाटावरची खरेदी.
हो, बरं आहे.
कसा आहे बाजार वगैरे आजचा?
आता तर गिऱ्हाईक घेऊन राहिले.
बाजार चांगला आहे आजचा.
हो,
बरोबर. आपली घाटावरची खरेदी असते तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
झोपून पैसे.
झोपून पैसे.
हो,
तर बाजारामध्ये काय किंमत लावली जोडीची?
त्यांची आहे सांगायला 95,000 रुपये.
सांगायला 95,000 रुपये.
हो, 81ला फायनल आहे.
आणि द्याय घ्यायला 81 पर्यंत. काही मागणी वगैरे?
75ला मागू राहिले ते.
75,000ला मागणी केलेली. दाताला कसे ते?
ते व्यवहार चालू, पेर चालू आहे तुझे.
असं आहे का?
हो, तर लय एकदाच खुडवलेलं आहे, मस्तीमध्ये खुडवलेलं आहे, पण तरी मागू राहिले 75,000 मला.
दाताला कसे ते दोघी? हो बरोबर. तरी 75ला मागताय. जोडी पण मस्त आहे ना मोठ्या मापाची.
हा, मद्रास येतो आजचे बच्चे आहेत ते.
आणि काय गॅरंटी मग? बरोबर. आणि काय गॅरंटी दोघांची मग?
सगळे कामाची गाड्या वगैरे हे लोकांनी सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
हो,
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. मार्के बशीचे मालक असणार आहेत. एक सारखे, एक रंगी, एक शिंगी मित्रांनो. एक नंबर आहेत. व्यवहार बी चांगला आहे, प्रॉपर आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजारामध्ये यांची दावा नसते. शेतकरी कधी पण आला तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटेल मित्रांनो. जोड्यांची क्वालिटी पाहू शकता आपण. आता पायामध्ये पहा मित्रांनो, एक दात जरा कुडलेला आहे तरी मागताय तिला. सुंदर जोडे, गॅरंटीची जोडे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. हे पहा जोडे वगैरे. बाकी इथे आहेत का मग समोरच्या?
हा, ते तिकडे आपले बाकीचे.
बरोबर. हे पण आपले काय?
हा, हे पण आपले.
तर काय ऑफर यांची?
हे जे सांगायला 85,000 रुपये, 71ला द्यायचे.
बरोबर. 71ला द्यायचे, 85,000 रुपये सांगायचे.
हो हो, लोखंडाला पण झोपू द्या,
बरोबर. दाताला काय सांगितलं म्हणे?
करता देत.
दाताला करतात आहेत.
हो, सर्व कामाची लोखंडाची गॅरंटी.
काय गॅरंटी मग?
गरीब एकदम पाहायला जोडल्याची गरीब आहेत.
फुल गरीब, एकदम गरीब आहे. बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के वैशाचे मालक असणार आहेत. जोडी पण चांगली, शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीमध्ये जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. आता ही बाजूची
यांचे आले सांगायला 95,000 रुपये, 85ला मागतायत, 71ला.
द्यायला काही मागणी कितीपर्यंत? 71ला.
हो, करतात येत.
दाताला कसे ते? दाताला करतात. काय गॅरंटी दोघांची?
हो, सर्व कामाची लोखंडाची गॅरंटी त्यांची आली.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण.
हो, झुपणीचा माल आहे आपल्याकडे पुरा.
बरोबर. ही बाजूची
यांचे आले सांगायला 1,20,000 रुपये.
सांगायला 1,20,000, द्याय घ्यायला 1,05,000 पर्यंत होणार आहेत.
हो, 1.5 देऊन टाकू.
दाताला हे दाताला करदात आहेत.
करतात येत ना.
काही मागणी करताय बाजारात?
मागतायत 85-90ला.
85-90 पर्यंत मागतात. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोड्या बी एक नंबर आणलेले आहेत त्यांनी. आज घाटावरची खरेदी असते.
तो एक आहे अजून.
तो पण एक आहे का बाजूचा? काय सिंगलची काय लावली?
दिला तो.
दिला गेला.
हा, त्याला दिलेला आहे तो.
कसा आला व्यवहार? दिला तो असंच.
हा,
<laughs> चला ठीक आहे. काय काय दाताला कसा होता मा?
करतात होता ना.
दाताला करदात होता. आपल्याकडे बैल बदलाचा व्यवहार बी होतो आणि जोडीमधून पडून देतो आपण.
बदल्याचा व्यवहार होतो ना, फोडून बी देतो आपण.
बरोबर. तर मित्रांनो,
फोडून लागला फोडून, एक लागला एक, जोडी लागली जोडी.
बरोबर. आणि संपूर्ण जोड्या आपल्या गॅरंटीचे असतात.
गॅरंटी.
नाव नंबर सांगा आपल्याला.
मानव किरण राज चौधरी, 9284600284.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, किरण दादा त्यांनी आपल्याला नंबर सांगितला.
येत
एक नंबर व्यवहार आहे. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
येत.
शेतकरी मित्रांनो, 1,05,000 रुपये किंमत आहे. आलेले शेतकरी या ठिकाणी घेण्यासाठी.
तुम्हाला सौद्यावर पाहिला असा मागा, मी बी फायनल सांगितलं होतं तुम्ही. अहो 5 डॉलर जाऊ ना पहिले.
5 डॉलर रोल जास्त नाही.
हा
59,000 ठोका.
असं एक लाख द्या.
किती म्हणताय ते?
59.
59. तुम्ही किती सांगितले मग?
एक पाच सांगितलं होतं, 1 लाख सांगून दिले.
लय अंतर आहे मोठा मग. असं आहे का? दादा, नाव काय आपल्याला?
मनोहर ज्ञानदेव पाटील, बुरजड बुरजड बुरजड.
कुठले राहणार आपण? असं आहे का? करा व्यवहार करा.
अहो, 5 डॉलर जावाना लागल्या.
हा बाबा, त्यामुळे पडा फेरी बाहेर
हा, 5 डॉलर नाही
हा
कमी कडे म्हणून आम्ही बी.
पैसा गॅरंटी पण तुम्ही माहिती आहे, गुरुजनांना पैसा कसा जाणार नाही.
हा जाणार नाही.
हा हा,
हा
बरोबर.
मित्रांनो, या ठिकाणी बरेच शेतकरी आले घेण्यासाठी. पाहू शकता आपण.
एक करताना ठोका करा.
नाही
लय अंतर.
ठोका ठोका करा मग.
नाही नाही
ठोका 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 ठोका, एकदम बरोबर, कमी नाही
हो का, हो बरोबर आहे.
90,000
नाही हो, काहीच नाही
करत मी.
नाही
मग आता.
ठोका मोठा अण्णा, ठोका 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 ठोका, बरोबर, एकदम बरोबर आहे.
71
ठोका दे,
नाही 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 ना
नाही हो का हो बाबा, बरोबर आहे.
एकदम बरोबर सांगा तुम्ही.
यानवर अपेक्षा नाही आमने.
नाही नाही
मग अपेक्षा वर वय चाललं मग ते.
हा, ते जास्त
नाही नाही हो, ऊन तर पडणारच आहे.
अरे ऊन पडायला लाग जायले,
ऊन पडे तरच पाणी बी.
ऊन पडायला लाग जायले आते.
हा बोला.
ठोका ना हो. बरोबर यानवर नाही.
मी बी काही सांगितलं ना, 85 द्या, जाऊ द्या.
जे आपला इच्छा अल्ला कसं घ्यायची डायरेक्ट इच्छा अल्ला घ्यायची.
85 द्या, जाऊ द्या.
नाही
तुम्ही ऐंशी ना करता तुम्ही.
एकदम बरोबर सांगले अण्णा, अण्णा एकदम बरोबर सांगले.
हा ते आहे तुम्हाला करता सांगितलं गुरुजनला सांगा म्हणून त्या सकाळीच नाही येईल
यामा एक रुपया पैसा, एक नया
सकाळी
होता.
पैसा सुद्धा कमी नाही मागेले आम्ही.
मागून गेले ते, सकाळी मागा घेतल्या.
हा नाही करत वाला बी मागे राहिला
एक नया पैसा ना कमी मागेले आम्ही, बरोबर मागेलेले.
दादा, माझ्याकडे शूटिंग आहे, सकाळी मागितले गेलेत ते. असं आहे.
75ला मागे राहणार म्हणून बाहेरचे मी ऐंशी तिथले बी सांगत तुम्ही नाही.
सकाळी पण दिले ना त्यांनी.
बरोबर यानवर नाही
हा
हा हा, तुम्ही पण व्यवस्थित मागा अण्णा.
अपेक्षा.
तुम्ही नाव वरेले त्या व्यवस्थित दिले तुम्ही बी.
हा बोला तुम्ही.
शेतकरी लोक आहेत त्या.
मी एकच शब्द मोठी नाही, 100 नोट काढीन बोला. एकच
एक शब्द बोलतो,
द्या व्यवस्थित बोल द्या.
100 नोट काढीन बोला.
बोल एक शब्द आधी.
दूध तुमले बी नाव लिहिलं.
अपेक्षा नाही
हा 100 नोट 100 नोट काढीत बोला ना, होऊन जाईल.
<laughs> 100 नोट काढा ना. पाचवर व्यवहार होणार नाही. द्या 100 नोट द्या.
100 बोल एक शब्द बोल.
काय बोली मग बोला सारखं जागा ना.
बोला तुम्ही एक शब्द बोला दादा.
एक शब्द बोल द्या आणि मारा होता तुम्ही, जाऊ द्या. शेतकरी लोक आहेत त्यात.
नाही हो,
अण्णा ठोका आधी, बस ठोका आधी.
82 द्या.
अण्णा.
72 ना.
एकदम बरोबर आहे अण्णा, ठोका.
नाही, तुम्हाला नाव तरी हेले बुवा.
हा.
बरोबर आहे.
80 नाही.
द्यावा अण्णा, तुम्ही व्यवस्थित मार द्या. नाव वरेल त्या.
चला 12.
द्यावा अण्णा. अण्णा दिले का?
हा.
कसा आला व्यवहार?
75,000 बिल झाले.
75,000ला व्यवहार आले. या दादा इकडे, या ना इकडे.
या बैलेचा पुढील द्या ना.
या ना इकडून.
होय, फिरावर पहिले.
मित्रांनो, 75,000ला व्यवहार केलेला आहे. चॅनलचे सबस्क्रायबर होते, आलेले होते या ठिकाणी. बरोबर, फुल गॅरंटी, फुल गॅरंटी. तर नाव काय आपल्याला?
संजय पुंडलिक पाटील.
संजय पुंडलिक पाटील. राहणार कुठले आपण? 75,000ला व्यवहार केलेला आहे आपण. यांना गॅरंटी काय दिली मग?
मारक्या बशा.
मार्के बस ते स्वतः मालक असणार आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. कसं वाटला यांचा व्यवहार?
सर्व गॅरंटी घेतली.
पूर्ण गॅरंटी. कसं वाटला व्यवहार यांचा? व्यवहार चांगला होता. नावावर आलेले, तुम्हाला जोडी वगैरे चांगली दिलेली. मार्के बसचे स्वतः मालक असणार आहेत, पूर्ण कामाला चालू आहे जोडी वगैरे. चालेल, ठीक आहे.